नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Manisha swapnil kare या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. चला आता मी फ्रेश वगैरे झाली आहे, तर आता मला आवरायचं आहे. मला कोथिंबीर वडी बनवायची आहे, तर मी इकडं कोथिंबीर चिरून घेतली आहे. त्यानंतर मिरच्या घेतल्या आहे, जिरे घेतले, ओवा घेतला आहे, लसूण घेतला आहे. मिरच्या मी जास्त घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे घ्या, कारण की मिरच्या कवळ्या असल्यामुळं मी जास्त घेतल्या आहे. तर चला या मिक्सरमध्ये बारीक करून घेते पाणी न टाकता. मिक्सरला काढून घेतलं आहे मी वाटण. तर त्यानंतर परत मी तीळ घेतली थोडीशी, लाल तिखट घेतले चव येण्यासाठी, हळद घेतली, हिंग घेतला आहे, त्यानंतर मीठ घेतलं आहे. तर चला आता मी त्यात मिक्स करून घेते. त्यामध्ये टाकल्यानंतर आहे ना सगळं मिक्स करून घ्यायचं त्याला, सगळ्या कोथिंबीरीला. चला आता मिक्स करून झालं आहे, तर मी वाटण काढलं आहे ते टाकून घेते. त्यानंतर डाळीचं पीठ टाकते. मी हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेतलं आहे. त्यानंतर आहे ना मी डाळीचं पीठ टाकते. त्यानंतर थोडंसं ज्वारीचं पीठ आहे, त्यात थोडीशी बाजरी मिक्स केली वाटतं मम्मींनी, ते टाकलं कारण माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं. तर चला आता मी मळून घेते. मस्तपैकी मळून घेतलं आहे मी आता. तर आता मी छोटे छोटे वळून यात ठेवते उकडण्यासाठी. असे छोटे छोटे वळून घेतले. तर मी आता पाणी ठेवलं आहे, त्यात ठेवणारे. चला मी तुम्हाला दाखवते मी कशामध्ये पाणी ठेवलं आहे. घरी कोणीच नाही, नाही तर मी इडलीच्या भांड्यातच करत राहते, पण आता कढई ठेवली, त्यावरती स्टँड ठेवलं आहे. आता मी यावरती आणून ठेवून देते. आता मी स्टँडवरती ठेवून दिले, यावरती झाकण ठेवते. आता मी झाकण ठेवून घेतलं आहे त्यावरती, तर झाल्यावरती तुम्हाला दाखवते. किती मस्त उकडलं आहे बघा. चला कापून घेते, कापता का बघू आपण. कापून झालंय बघा, किती मस्त कापलंय. तर चला आता आपण तळून घेऊ. बघा किती मस्त तळून खुसखुशीत झालंय मस्तपैकी. तळताना नाही घेतला मी व्हिडिओ, पण बघा तळल्यावर किती मस्त दिसतंय. चला आता उद्या आहे दुसरा श्रावणी सोमवार, तर चला मला खिचडी भिजत घालावा लागेल. आता सकाळची तयारी आताच करावं लागते, कारण की माणसांना लवकर जावं लागतं कामात. चला खिचडी भिजत घालून ठेवते, म्हणजे सकाळी लवकर आवरते. बघा मी आता साबुदाणा भिजत घातला इथं. चला आता त्यामधलं पाणी ओतून देते, मग झोपते. आजची माझी कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.